बॉलिवूडचा भाईजान सलमान खान याला लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीकडून अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या आल्या आहेत. काही महिन्यांपूर्वीच त्याच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये गोळीबार झाला होता. नंतरही हे धमक्यांचे सूत्र सुरू आहेच. त्यातच आता बुधवारी सलमानचे वडील आणि प्रख्यात लेखक सलीम खान यांना एका बुरखाधारी महिलेकडून धमकी देण्यात आली. अठरा सप्टेंबर रोजी सलीम खान मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले असताना एक अनोळखी महिला त्यांच्याकडे आली आणि लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असं विचारत तिने त्याला धमकी दिली. यामुळे एकच खळबळ माजली. नेमकं काय झालं आपण जाणून घेऊया. सलमान खानचे वडील सलीम खान हे काल अठरा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे नऊच्या सुमारास बँडस्टँड येथे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. थकल्याने ते बिल्डिंगच्या समोर असलेल्या कट्ट्यावर बसले होते. तेवढ्यात गॅलेक्सी बिल्डिंग येथून बँडस्टँडच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावरून एक स्कूटी तेथे आली. त्यावर एक स्कूटी चालक आणि मागे एक बुरखाधारी महिला बसली होती. त्यांनी यू टर्न मारला आणि ते सलीम खान यांच्याजवळ आले. स्कूटी थांबवून लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असा प्रश्न त्यांनी धमकीच्या स्वरूपात विचारला आणि लगेच स्कूटी सुरू करून ते तिथून निघून गेले. त्यांनी स्कूटीचा नंबर पाहण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पूर्ण दिसला नाही. पण त्यातील काही आकडे सात चार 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 असल्याचे त्यांना दिसले. त्यानंतर सलीम खान यांच्या वतीने वांद्रे पोलीस ठाणेमध्ये या प्रकरणाची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी त्या परिसरातील C C T V footage तपासून एका व्यक्तीला अटक केली. सलीम खान यांना धमकी देणारी महिला एकटी नव्हती, तर एक पुरुषही तिच्यासोबत होता. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेला आरोपी हा किरकोळ गुन्हेगार आहे. तसेच मुंबई पोलिसांनी बुरखा घातलेल्या महिलेलाही ताब्यात घेतले. ही बुरखाधारी महिला त्या स्कूटर चालवणाऱ्या इसमाची गर्लफ्रेंड होती असे प्राथमिक चौकशीत समोर आले. तिच्यावर इम्प्रेशन पाडण्यासाठीच त्याने बॉलिवूडच्या भाईजानच्या वडिलांना धमकी देण्याचा प्लॅन आखला होता. मात्र या प्रकरणी पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असून चौकशी सुरू आहे. यापूर्वीही जूनमध्ये सलमान खान आणि सलीम खान यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यांच्या घरी पत्र पाठवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यावर मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल करत सलमान आणि सलीम खान यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. तर काही महिन्यांपूर्वी सलमान खान याच्या घरावर गोळीबार करण्यात आला होता. वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटमधील सलमानच्या घरावर दोन तरुणांनी पहाटे गोळीबार केला होता. यामुळे मोठी खळबळ माजली. लॉरेन्स बिश्नोईच्या भावानेच या गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली होती आणि आता हे नवीन प्रकरण उघडकीस आले. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक नक्की करा.